बऱ्याच वर्षांपासून खोळंबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाल्यानं सध्या राज्यात निवडणूकमय वातावरण आहे राज्यातील सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्ष या निवडणुकांमध्ये अधिकाधिक जागा जिंकण्यासाठी प्रयत्नशील आहेत त्यातही केंद्रात आणि राज्यात सत्ताधारी असलेल्या भाजपानं आपल्या शतप्रतिशत भाजपा संकल या संकल्पाची पूर्तता करण्यासाठी या निवडणुकीपासूनच सुरुवात केलेली आहे आपल्यासमोर विरोधकच शिल्लक ठेवायचे नाहीत हे उद्दिष्ट ठेवून भाजपाच्या नेत्यांनी ऑपरेशन लोटस राबवण्यास सुरुवात केली आहे साम दाम दंड भेद सारं काही वापरून पक्षप्रवेशाचा धडाका लावण्यात आलेला आहे गावोगावी शहराशहरात काँग्रेस ठाकरे गट शरद पवार गट यांचे नेते आणि कार्यकर्ते हिरून हिरून त्यांच्या हातात कमळ आणि गळ्यात भाजपाची भगवी शाल घातली जात आहे केवळ विरोधी पक्षच नाही तर आता भाजपाने शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाचे नेते आणि कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचण्यास सुरुवात केलेली आहे त्यामुळे भाजपाचे मित्रपक्ष नाराज झालेले आहेत एकनाथ शिंदे यांनी तर पक्षप्रवेशांवरून भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची तक्रार थेट दिल्लीत जाऊन अमित शहाकडे केली मात्र याची पर्वा न करता भाजपाकडून जो येईल तो आपला या धोरणावरून हे घाऊक पक्षप्रवेश सुरू आहेत पण या पक्षप्रवेशांसाठी भाजपाने कुठलेही निकष लावलेले नाहीयेत त्यामुळे काही वादग्रस्त नेते आणि कार्यकर्तेही भाजपामध्ये येत आहेत त्यावरून काही वादही होत आहेत पण त्याचा काहीही परिणाम भाजपावर होताना दिसत नाहीये मात्र दोन हजार चौदात केंद्रात सत्ता आल्यानंतर भाजपानं पक्षविस्तारासाठी सुरू केलेल्या या खोगीर भरतीमुळं भाजपात सध्या राजकीय लाभासाठी आलेल्या उपऱ्यांची संख्या अधिक झालेली आहे तर संघ आणि हिंदुत्ववादी विचारधारेशी बांधील असलेले आणि अनेक वर्षांपासून पक्षासाठी खस्ता खात असलेले निष्ठावंत कार्यकर्ते भाजपामध्ये अल्पसंख्यांक होऊन एका कोपऱ्यात पडलेले आहेत आता घरच्यांपेक्षा पाहुणे जास्त अशी भाजपाची परिस्थिती झालेली आहे त्यामुळे भविष्यात राजकीय वारे फिरले तर काँग्रेस पक्ष जसा उत्तरोत्तर फुटत गेला तशी भाजपामध्ये फूट पडेल का असा प्रश्न उपस्थित होत आहे या पार्श्वभूमीवर घाऊक पक्ष प्रवेशांमुळे भाजपाचा विस्तार होतोय की पक्षाच्या फुटीची बीजं रोवली जातायत याचाच घेतलेला सविस्तर आढावा एकेकाळी भाजपाचे नेते आणि कार्यकर्ते पार्टी विथ डिफरन्स राष्ट्रप्रथम मग पक्ष आणि शेवटी स्वतः ही बिरुदावले अभिमानाने मिरवत असत भाजपाचा नेता आणि कार्यकर्ता म्हटला की तो सुसंस्कारित संघाच्या शिस्तीत वाढलेला आणि प्रामाणिकपणे कार्य करणारा अशी ओळख असे बरीच वर्ष विरोधी पक्षात बसावं लागलं तरी भाजपाचे नेते सत्ता नसल्याने हताश झालेत पण पक्ष सोडून गेलेत असं कधी फारसं घडलेलं नाहीये मात्र गेल्या काही वर्षात परिस्थिती झपाट्याने बदलून गेली दोन हजार चौदापासून देशाची एकहाती सत्ता मिळाल्यापासून भाजपा अंतर्बाह्य बदलून गेलेला दिसत आहे जिथे पक्ष कमकुवत आहे अशा ठिकाणी सर्व हातखंडे वापरून पक्षाचा विस्तार करण्याचं धोरण अवलंबलं जाते त्यातून भाजपाची ध्येय धोरणं विचारसरणी यांच्याशी कुठलाही संबंध नसलेली मंडळी मोठ्या प्रमाणात भाजपात आलेली आहेत तसंच त्यांचं पक्षात बऱ्यापैकी प्रस्थ निर्माण झालेलं आहे पद उमेदवारी देताना या नव्या मंडळींनाच प्राधान्य दिलं जात असल्याने भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते दुखावले जात आहेत सध्या सुरू असलेल्या नगरपरिषदांच्या निवडणुकीदरम्यान राज्यातील विविध भागात हे चित्र कमी अधिक प्रमाणात दिसतंय कार्यकर्ते नाराजी व्यक्त करतायत मात्र वरिष्ठांचे डावपेज खेळी रणनीती अशी नावं देऊन या पक्षप्रवेशांचं समर्थन केलं जातंय मात्र आयात केलेल्या मंडळींची संख्या दिवसेंदिवस वाढत चालल्यानं महाराष्ट्र भाजपामध्ये नाकापेक्षा मोती जड जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याचा पहिला फटका पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना बसत आहे दोन हजार चौदामध्ये केंद्रात झालेल्या सत्तांतरानंतर भाजपामध्ये घाऊक पक्षांतराच्या मालिकेला सुरुवात झाली होती त्यात महाराष्ट्रात तोपर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची पिढी जातात निष्ठावंत असलेले नेते आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हाती कमळ घेऊ लागले दोन हजार चौदानंतर नंतर आपल्या आधीचे पक्ष सोडून भाजपामध्ये आलेल्या प्रमुख नेत्यांमध्ये नारायण राणे अशोक चव्हाण यांच्यासारखे माजी मुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील गणेश नाईक विजयकुमार गावित उदयनराजे भोसले धनंजय महाडिक प्रवीण दरेकर प्रकाश आवाडे जयकुमार गोरे प्रशांत ठाकूर कपिल पाटील या आपापल्या भागात बऱ्यापैकी प्रभाव असलेल्या नेत्यांचा समावेश आहे ही यादी खूप मोठी आहे या बडे नेत्यांशिवाय अनेक आमदार खासदारांपासून ते स्थानिक पातळीवरील नगरसेवक ग्रामपंचायत सदस्यांपर्यंत अनेकांना भाजपानं कमळ दलात समावून घेतले आजही राज्यात भाजपाची सत्ता असली तरी भाजपाच्या खात्यात आलेल्या मंत्रिपदांपैकी बहुतांश पदं ही बाहेरून आलेल्या नेत्यांच्या झोळीत पडल्याचं चित्र आहे तर जुन्या निष्ठावंतांच्या तोंडाला मात्र पळसाचे पाने पुसली गेलेली आहेत याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या नेत्या आणि भाजपाच्या विरोधक असलेल्या सुषमा अंधारे यांनी हल्लीच भाजपामधील सध्याच्या परिस्थितीबाबत एक परखड विधान केलं होतं भाजप इतर पक्षांमधून नेते आणि कार्यकर्त्यांची आयात करत असल्याने त्यांनी भाजपाचा उल्लेख भाड्याने जमवलेली पार्टी असा केला होता तसंच बाहेरून आलेल्या लोकांच्या वाढत्या प्रवेशामुळे भाजपाच्या मूळ कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असून त्यामुळे भाजपामध्ये फूट पडू शकते असं भाकीत त्यांनी केलं होतं सध्याची भाजपामधील परिस्थिती पाहता सुषमा अंधार यांनी केलेला हा दावा भविष्यात खरा ठरू शकतो असं चित्र आहे खरं तर राजकारणात टिकून राहण्यासाठी पक्ष विस्तार करण्यासाठी बेरजेचं राजकारण आवश्यक आहे बाहेरून आपल्या पक्षात येऊ इच्छिणाऱ्यांना जर सामावून घेतलं नाही तर पक्षाची वाढ खुंटू शकते एकोणीसशे साठच्या दशकात महाराष्ट्राच्या राजकारणात यशवंतराव चव्हाण यांनी केलेल्या बेरजेचा राजकारणाचे धडे आजही दिले जातात मात्र या माध्यमातून पक्ष वाढवताना हो काही खबरदारी घेणे आवश्यक असतं पण सध्या एकछत्री अंबल प्रस्थापित करण्याच्या महत्वाकांक्षेने झपाटलेल्या भाजपाकडून अशी कुठलीही व्यवधानं पाळली जात असल्याचं दिसत नाहीये अनेक मतदारसंघात वेळी बाहेरून आलेला नेता तिकीट घेऊन जातो आणि अनेक वर्षांपासून झटणारा कार्यकर्ता मात्र डावलला जातो असंच चित्र लोकसभेपासून ग्रामपंचायतीपर्यंत वारंवार दिसत आहे अशावेळी दुखावलेल्या निष्ठावंतांची व्यापक देशहितं पक्षाचं हित वगैरे गोष्टी सांगून समजूत काढली जाते मात्र अशा बाहेरून आलेल्या नेत्यांना संधी दिल्यानं पक्ष खरोखरच मजबूत होतोय ही वाढ म्हणजे केवळ तात्कालीन सूज आहे याचा विचार केला जात नाही त्यामुळे पक्षाला आता आपली गरज नाही अशी भावना निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण होताना दिसून येते निष्ठावंतांच्या या नाराजीचा भाजपाला भविष्यात फटका बसू शकतो खरंतर भाजपा हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देखरेखीखाली घडलेला केडर बेस पक्ष आहे हा पक्ष कुठल्या एका नेटावर विसंबून नाही भाजपात अतिसामान्य कार्यकर्त्यालाही सर्वोच्च पदापर्यंत पोहोचता येतं मात्र मोदी शहांचं युग अवतरल्यापासून पक्षात बाहेरून येणाऱ्यांचं प्रस्थ कमालीचं वाढताना दिसत आहे केवळ इलेक्टिव्ह मेरिट हाच निकष लावला जात असल्याने निष्ठावंतांचं महत्व झपाट्याने कमी होऊ लागलेलं आहे त्यामुळे पक्षातील जुन्या जाणट्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये प्रचंड असंतोष खदखदत आहे मात्र भाजपाची एकंद्रित पक्षरचना आणि त्यावर असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रभाव पाहता भाजपामध्ये फूट पडण्याची शक्यता फार कमी आहे मात्र भविष्यात भाजपाची सत्ता गेल्यास पद आणि सत्तेच्या अपेक्षेने भाजपात आलेले अनेक नेते आणि कार्यकर्ते पक्ष सोडून नव्या सत्ताधारी पक्षात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि असं झाल्यास संघ आणि हिंदुत्वावर निष्ठा असलेले मोजके लोक वगळता भाजपाचा पूर्ण पक्ष खाली होऊ शकतो त्यातून सध्या पक्षाला आलेली अतिरिक्त सूज उतरू शकते पण सध्याचे एकूणच राजकीय रांगरक पाहता सध्या तरी भाजपावर अशी वेळ येणार नाही आता फोडाफोडीचे धोरण अवलंबून वाढत चाललेल्या भाजपावर हीच फोडाफोडी उलटू शकते का उद्या भाजपा सत्तेतून बाहेर झाला तर पक्षात नव्याने आलेल्या नेत्यांपैकी कोणकोणते नेते सर्वात आधी पक्ष सोडतील याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा सोबतच आपले घरच्यांना या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद